घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 22 एप्रिलच्या भागामध्ये मित्रांनो, आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता जानकी आणि ऋषिकेश हे सयाजीरावांच्या घरी आलेले असतात. तेव्हा ते सयाजीराव आता ऋषिकेश आणि जानकीला म्हणतात की तुमचा भाऊ पळून गेला हे तुम्ही इथे सांगायला आले आहेत की काय, असं म्हणून आता तिथे ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या सर्व काही ऐकते आणि ती तमाशा करायला सुरुवात करते. तिथे असलेल्या सर्व काही वस्तू ती फेकायला सुरुवात करते आणि मोठमोठ्याने रडत असते आणि ती जानकीला म्हणते की असा कसा पळून गेला तो. तेव्हा आता जानकी आता ऐश्वर्याजवळ येते आणि तिला म्हणते की जर हे सर्व काही लग्नानंतर झालेलं असतं तर तीन जीवांचं आयुष्य हे खराब झालेलं असतं. आता ज्या ऐश्वर्या ही जानकीला म्हणत असते की आता तो पळून गेला म्हणजेच माझं काय, आणि ते दोघंजणं पळून गेले आणि त्यांचं तर झालं, पण आता माझं काय आणि माझ्या आयुष्याचं काय, असं आता ऐश्वर्या ही जानकीला प्रश्न विचारत असते. तेव्हा आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता ऐश्वर्याच्या आता जीवाचा प्रश्न करून आता जानकी आणि ऋषिकेश हे काय निर्णय घेणार आणि काय ते आता करणार हे सुद्धा पाहणं आता रंजकच असणार आहे. आता ऐश्वर्या आणि सारंगचं आता आपल्याला इथे जानकी आणि ऋषिकेश हे लग्न लावून देताना आपल्याला या मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. आता मित्रांनो, तर या मालिकेमध्ये पुढे नक्की काय काय घडतं हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा घरोघरी मातीच्या चुली आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.